नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला सगळ्यांना आठवण येते ती कोशिंबीरची. Koshimbir खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण हे संतुलित राहतं आणि बीट खाल्ल्यामुळे आपल्याला जे हिमोग्लोबिनची आवश्यकता असते ते यामधून मोठ्या प्रमाणात मिळतं. त्यासाठी आपण आता इथे बीट घेतलंय, काकडी घेतलंय, गाजर घेतलंय, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सगळं मी बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आता आपण याची Koshimbir बनवू. यामधलं प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा आणखीन यामध्ये काय आवडत असतील त्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता ही मस्त आपण अशी कोथिंबीर बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. जेव्हा तुम्ही Koshimbir वाढायला घ्याल तेव्हा त्यामध्ये मीठ आणि दही ॲड करा. आधीच जर मीठ आणि दही ॲड केलं तर त्याला पाणी सुटतं. आणि यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता, कोबी वापरू शकता, तीळ टाकू शकता. आता ही मस्त अशी आपली इथे Koshimbir तयार झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मस्त आपली इथे Koshimbir तयार झालेली आहे. पटकन लाईक करून या टेस्ट करायला. Thank you.